शेतकऱ्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा संघर्ष म्हणजे मेहनत आणि मोबदला यातील दरी. राब राब रानात राबणारा हात, उन्हात भाजलेला चेहरा, मातीशी एकरूप झालेलं आयुष्य, पण तरीही शेवटी पदरात पडणारं उत्पन्न अपुरच. ही कथा आहे पिढ्यानपिढ्या चालत आलेली, पण इतिहास साक्षी आहे. जेव्हा जेव्हा शेतीत एखादा नवा बदल झाला, एखादं नवं पीक आलं, एखादं नवी संधी निर्माण झाली, तेव्हा ते केवळ शेतकऱ्याचंच नाही तर संपूर्ण ग्रामीण भारताचं नशीब बदलवून टाकत आलं आहे. आज अशीच एक संधी दारात उभी आहे. एक असं झाड, एक असं पीक ज्याचं नाव ऐकूनच लोकांच्या डोळ्यात चमक येते, ज्यांचं लाकूड सोन्यापेक्षाही महाग विकलं जातं, ज्याचं तेल द्रव सोनं म्हणून ओळखलं जातं आणि ज्याचं नाव आहे अगरवुड म्हणजेच अगर. काय आहे हा नवा संकल्प जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव. आज भारतातील शेती एका वळणावर उभी आहे. पारंपरिक शेती आता फक्त उदरनिर्वाहापुरती मर्यादित राहिलेली नाही, तर नफ्याची शेती कशी होईल, शेतकरी उद्योगपती कसा बनेल, ग्रामीण अर्थव्यवस्था कशी सक्षम होईल याचा विचार देशपातळीवर सुरू झालेला आहे. अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये सरकारने स्पष्टपणे एक संदेश दिला आहे. शेती ही फक्त पोट भरण्याचं साधन नाही, ती उत्पन्न वाढवण्याचं, संपत्ती निर्माण करण्याचं आणि आर्थिक स्वावलंबनाचं माध्यम आहे. एक लाख बासष्ट हजार कोटींपेक्षा जास्त तरतूद कृषी क्षेत्रासाठी करणं म्हणजे केवळ आकडा नाही, तर एक धोरण आहे, दिशा आहे आणि दृष्टिकोन आहे. आणि या धोरणातलं एक सर्वात महत्त्वाचं पाऊल म्हणजे अगरवुड शेतीला दिलेलं प्रोत्साहन. अगरवुड म्हणजे केवळ एक झाड नाही, अगरवुड म्हणजे एक प्रक्रिया आहे, एक नैसर्गिक चमत्कार आहे, एक अशी घटना आहे जिथे जखमेतून संपत्ती जन्माला येते. इक्वेलिरिया प्रजातीचं साधंसं झाड जे सामान्य परिस्थितीत इतर झाडांसारखंच असतं, पण जेव्हा या झाडाला जखम होते, बुरशीचा संसर्ग होतो, तेव्हा झाड स्वतःच्या संरक्षणासाठी एक राळयुक्त पदार्थ तयार करतं. हाच पदार्थ हळूहळू अगरवुड बनतो. काळ्या रंगाचं, वजनदार, सुगंधी, मौल्यवान लाकूड जे जगातल्या सर्वात दुर्मिळ नैसर्गिक संसाधनापैकी एक मानलं जातं. निसर्गाची ही प्रक्रिया इतकी धीमी, इतकी दुर्मिळ आणि इतकी मौल्यवान आहे की म्हणूनच अगरवुडला सोन्यापेक्षाही जास्त किंमत मिळते. कल्पना करा, एक किलो लाकडाची किंमत लाखांमध्ये नाही, कोटींमध्ये नाही, तर लाखो रुपयांमध्ये. उच्च दर्जाच्या अगरवुडची किंमत सत्तर लाख रुपयांपर्यंत जाते आणि त्यातून काढल्या जाणाऱ्या ऊद तेलाची किंमत ग्रॅमने मोजली जाते. हजारो रुपयांमध्ये एक ग्रॅम तेल हजारो रुपयांचं, म्हणून याला द्रव सोनं म्हटलं जातं. जगातल्या लक्झरी परफ्यूम ब्रँड्सपासून ते अरब देशातील राजघराण्यांपर्यंत, इत्र उद्योगापासून ते पारंपरिक औषधोपचारांपर्यंत अगरवुड आणि ऊद तेलाची मागणी कधीच कमी होत नाही. उलट ती दरवर्षी वाढतच जाते. आजपर्यंत अगरवुड म्हणजे ईशान्य भारताची ओळख होती. आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मिझोराम, मणिपूर, त्रिपुरा, मेघालय या जंगलांमध्ये निसर्गाने आपोआप दिलेलं हे सोनेरी वरदान. पण आज काळ बदलत आहे. अगर शेती आता जंगलापुरती मर्यादित राहिलेली नाही. ती आता शेतात उतरते आहे. नियोजनबद्ध लागवडीच्या माध्यमातून, वैज्ञानिक पद्धतीने, प्रशिक्षणाच्या माध्यमातून, तंत्रज्ञानाच्या सहाय्याने केरळ, महाराष्ट्र, गुजरात सारख्या राज्यांमध्येही अगर लागवडीचे प्रयोग सुरू झाले आहेत. माती, हवामान, पर्जन्यमान, तापमान सगळ्या घटकांचा अभ्यास करून आता अगर शेती शक्य होत आहे. शेतकऱ्यांसाठी ही केवळ शेती नाही, ती दीर्घकालीन गुंतवणूक आहे, जी भविष्याची आर्थिक सुरक्षा आहे. ही पिढ्यानपिढ्यांची संपत्ती बनू शकते. कारण अगरचा वृक्ष आज लावला तर तो उद्या तोडला जात नाही. तो वाढतो, विकसित होतो, प्रक्रिया घडते, मूल्य निर्माण होतं आणि योग्य वेळ आल्यावर त्याचं रूपांतर संपत्तीत होतं. ही शेती जलद पैसा देणारी नाही, पण ही मोठा पैसा देणारी शेती आहे. संयम, नियोजन, शास्त्रीय दृष्टिकोन आणि दीर्घकालीन विचार असलेली शेतकरी इथे केवळ उत्पादक नाही, तर गुंतवणुकीदार बनतो. आज सरकार जेव्हा अगरवुड शेतीला प्रोत्साहन देतं, तेव्हा तो केवळ एक पीक प्रोत्साहित करत नाही, तर एक संपूर्ण आर्थिक मॉडेल उभं करत आहे. रोपवाटिका, लागवड, प्रशिक्षण, प्रक्रिया उद्योग, तेल काढण्याची यंत्रणा, मार्केटिंग, निर्यात, ब्रँडिंग, एक संपूर्ण मूल्य साखळी निर्माण होत आहे. याचा फायदा केवळ एक शेतकऱ्याला नाही, तर संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्थेला होतो. रोजगार निर्माण होतो, स्थानिक उद्योग उभे राहतात, तरुणांना गावातच संधी मिळते, स्थलांतर कमी होतं आणि शेती प्रतिष्ठेचा व्यवसाय बनतं. कल्पना करा, एखाद्या गावात पारंपरिक शेतीसोबत अगरची लागवड सुरू झाली. काही वर्षात त्या गावातून ऊद तेलाची निर्यात सुरू झाली. आंतरराष्ट्रीय बाजाराशी थेट जोड निर्माण झाली. गावात प्रक्रिया उद्योग उभा राहिला, तरुणांना काम मिळालं, महिलांना रोजगार मिळाला. शेतकऱ्यांचं उत्पन्न केवळ पीक विक्रीपुरतं राहिलं नाही, तर मूल्यवर्धनातून वाढलं आणि त्या गावाची ओळख बदलली. ही कल्पना नाही, ती शक्यता आहे आणि ही शक्यता आज सरकारच्या धोरणातून वास्तवात उतरत आहे. अगरवुड म्हणजे केवळ संपत्ती नाही, अगरवुड म्हणजे ओळख आहे, प्रतिष्ठा आहे, स्थैर्य आहे, आत्मविश्वास आहे आणि जिथे शेतकरी कर्ज, अनिश्चितता, बाजारभाव, हवामान बदल, नुकसान, जोखीम यामध्ये अडकलेला आहे, तिथे अगर शेती दीर्घकालीन सुरक्षिततेचं मॉडेल होतं. तिथे अगर शेती दीर्घकालीन सुरक्षिततेचं मॉडेल देतं. आज निर्णय घेतला, नियोजन केलं, प्रशिक्षणही घेतलं, वैज्ञानिक पद्धती स्वीकारल्या तर उद्याचा शेतकरी केवळ उत्पादक राहणार नाही, तो रिसोर्स ओनर बनेल, मौल्यवान संसाधनांचा मालक बनेल. आजचा काळ हा बदलाचा काळ आहे. शेतीचं स्वरूप बदललेलं आहे, शेतकऱ्यांची भूमिका बदलत आहे आणि अशा काळातच अगरवूड सारखं पीक म्हणजे केवळ संधी नाही, तर ती क्रांती आहे. ही क्रांती हळूहळू होते, शांतपणे होते, पण खोलवर परिणाम करणारी असते. जशी साखर उद्योगाने काही भागात नशीब बदललं, जशी द्राक्ष शेतीने काही भाग समृद्ध केलं, तशीच अगर शेती उद्याच्या भारतात नवी ओळख निर्माण करू शकते. आज प्रश्न एवढाच नाही की अगर झाड लावायचं की नाही. प्रश्न असा आहे, आपण भविष्याचा विचार करतोय का? आपण केवळ हंगामी उत्पादनावर जगायचं ठरवलंय का, की दीर्घकालीन संपत्ती निर्माण करायची आहे? आपण केवळ परंपरेत अडकून राहणार आहोत का, की नव्या संधी स्वीकारणार आहोत? कारण इतिहास साक्षी आहे, जे बदल स्वीकारतात तेच पुढे जातात आणि जे संधी ओळखतात तेच भविष्य घडवतात. अगरवुड म्हणजे निसर्गाने दिलेली संधी आहे, विज्ञानाने दिलेली दिशा आहे, सरकारने दिलेला पाठिंबा आहे आणि शेतकऱ्यांसाठी दिलेला संदेश आहे. तुमचं भविष्य केवळ पिकांवर नाही, तर निर्णयांवर अवलंबून आहे. आज जर योग्य निर्णय घेतला तर उद्याचा शेतकरी गरिबाशी झुंज देणार नाही, तर संपत्ती निर्माण करणारा असेल. तो मदतीचा लाभार्थी नसेल, तर अर्थव्यवस्थेचा आधारस्तंभ असेल. आणि कदाचित म्हणूनच आज अगरवुड केवळ एक झाड नाही, ते एक प्रतीक बनत आहे. बदलाचं प्रतीक, संधीचं प्रतीक, समृद्धीचं प्रतीक आणि शेतकऱ्यांच्या नव्या भविष्यासाठीचा आशेचा दीप बनवत आहे. अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या परिपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.